व्यसनाधीन व डोक्यावर वाढणारं कर्ज असे दोन प्रश्न घेऊन भक्त या ठिकाणी आलेले असतील. शंकराच्या पिंडीवर केलेली उपासना, आपल्या घरी असलेल्या पिंडीवर जरी अभिषेक रुद्राचा करून ते तीर्थ व्यसनाधीन लोकांना दिलं तर महिन्याभरात त्यांची अनुभूती चांगली येते आणि तुमचे कुटुंबीय निर्व्यसनी व शाकाहारी होतात. श्री स्वामी समर्थ सेवाकऱ्यांचे ग्राम अभियान गावागावात घराघरापर्यंत मनामनापर्यंत पोहोचवले तर शंभर टक्के आपण समस्यामुक्त, चिंतामुक्त, दुःखमुक्त आणि रोगमुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि देवाकडे मागून मागून काय मागणार यापेक्षा अजून काय मागणार म्हणून ही मागणी अठरा विभागातून शेतीसह आपले आरोग्य निश्चितपणा निरोगी व्हावे यासाठी अशी मागणी भगवंत व भारत मातेकडे करणार आहोत, असं प्रतिपादन परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या उपस्थितीत बारा ज्योतिर्लिंग मूर्त्यांचे प्राणप्रतिष्ठा सोहळा व खानदेशस्तरीय महासत्संग मेळाव्याला मार्गदर्शन करताना केले. करवंद इथं बारा ज्योतिर्लिंग प्राणप्रतिष्ठा सोहळा, भैरवचंडी पाठ सेवा व यज्ञाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला राज्याचे माजी शिक्षण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, धुळे जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, धुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष doctor Tushar Randhe, R C Patel संस्थेचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, प्रांताधिकारी डॉक्टर शरद मंडलिक, तहसीलदार महेंद्र माळी, गटविकास अधिकारी प्रदीप पवार, भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, मार्केट सभापती के डी पाटील, उपसभापती लक्ष्मीकांत पाटील, माजी नगरसेवक हेमंत पाटील, वासुदेव देवरे, आनंदसिंग राऊळ, नारायणसिंग चौधरी, छगन गुजर आदी उपस्थित होते.
घेता प्राणपूज्य प्राणपूज्य गुरुमाऊली यांना वंदन करून मी सुरुवात करतो. गुरुमाऊली, सकाळीच आपण भैरवचंडीला कमीत कमी तीस हजारपेक्षा जास्त महिला होत्या. बरेचसे आपले दर्शन घेऊन परस्पर निघून गेले आणि फार एकदम चांगला उपक्रम आपण यशस्वी केला आणि सकाळपासून आमची फार धावपळ होते. गुरुमाऊली, आपल्याला एक सांगू इच्छितो, एकदम आपल्या सेवेकरांनी एकदम सेवेचा चांगला आनंद आणि लाभ घेतलेला आहे. आणि मी जास्त वेळ न घेता आपल्याला ऐकायचं आहे, आमच्या अमरीशभाईंचं शिरपूरमध्ये जसा विकास केलेला आहे त्या माध्यमातून आपलं नाव आहे आणि आपल्या नावाप्रमाणे गुरुमाऊली एकदम ऐतिहासिक बिना बोलवायचे इतके लोक आलेले आहेत. आणि मी सर्व सेवेकरांची मनापासून माफी मागतो. आपली सेवा करत असताना काही ताळाताळाने काही आमच्याकडून चुका झाल्या असेल तर आम्हाला मोठ्या मनाने माफ करावं, इतकं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे आणि सर्व स्वामी समर्थचे सगळं मान्य मानणारे सर्व प्रेमी, पहिल्यांदा मी परमपूज्य गुरुमाऊलींना शिरपूरमध्ये आले, या परिसरमध्ये आले, त्याबद्दल मी मनापासून त्यांचा आभारी आहे. आपले दर्शन इथे घडले, या जमीन पावन केली, <clears throat> Shirpur तालुका पावन केला. त्यामुळे मी हृदयपूर्वक आपल्याला चरण स्पर्श करतो. आजच्या चौदा पंधरा वर्षापूर्वी या मी त्याच्यापेक्षाही जास्त झाले असेल, माऊलींची भेट शिरपूरला झाली होती. आपल्या विचाराच्या <clears throat> देशभर भक्तगण आहे. शिरपूर तालुक्यामध्ये बी मोठ्या प्रमाणामध्ये आपलं भक्तगण आहे. मी तर विचारच करू शकत नाही की माऊली आपण इथे शिरपूरला येणार, आपण आपला इतका किमती समय इथे काढला, आपण मार्गदर्शन करणार आहे. आम्ही पावन झालो आहे. माऊली, थोडासा शिरपूर तालुक्याबद्दल मला दोन शब्द बोलायचे आहे. आपला जो शेतीवर जे प्रेम आहे, माझ्या मी स्वतःच्या फार शेतीवर प्रेम आहे आणि त्यामुळे या तालुक्यामध्ये आम्ही चारशे धरण बनवले. एक लाख एकर जमीन कमी पाणी आणि कोरडवाहू त्याला इरिगेटेड केली. आता पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही आणखी तीनशे धरण बनवणार आहे. अरुणावती नदीमधून फक्त दहा पंधरा टक्के पाणी जायला पाहिजे, कारण तिथे पुढे गाव आहे, असं माझा मनोदय आहे. आणि शेतीमध्ये आपण जे खास करून जे आपण जैविक शेतीच्या बद्दल आपण काम करतायत, सगळ्यांना मार्गदर्शन करतायत, मी त्याचा भक्त आहे, कारण मी सेंद्रिय शेतीमध्ये मानणारा माणूस आहे. आणि माऊली, मी माझी सत्तर ऐंशी एकर जमीन याच्यावर मी स्वतः काम करतो आहे, कारण माझं मत आहे की शेतीमध्ये जे आता वेगवेगळे फर्टिलायझर टाकतो आहे त्याच्याने वेगवेगळे रोग आपण आमंत्रण करतो आहे आणि जे नवी पिढी येणार आहे त्याच्या जीवनामध्ये आपण नुकसान करणार आहोत. आणि त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करतो की माऊली जे सांगतायत ते आपण सर्व भक्तगणने करायला पाहिजे, तरच आपल्या जीवनच्या पुढचा उद्धार होणार. आपण सर्व भक्तगणला मी विनंती करतो जास्त नाही तरी एक एकर पासून सुरुवात करायला पाहिजे. घरच्या तरी भोजन आपण सेंद्रिय शेतीच्या द्वारे करायला पाहिजे. आणि माझा अनुभव आहे की साठ सत्तर एकर मध्ये केल्यानंतर मला समजतं की मी आजपर्यंत काय चूक केली. आणि त्यामुळे आपण जे माऊली सांगतात त्याच्यावर भरोसा ठेवून आपल्याला सगळ्यांनी भक्तगणने कमीत कमी वीस गुंठे पचास गुंठे सेंद्रिय शेती करायला पाहिजे. आणि माऊली, आपला सगळं जे विचार आहे तेच विचार आमचे आहे. मी जास्त आपल्यामध्ये बोलणार नाही, पण माऊली आज मला आपल्या पायाचे दर्शन झाले, मी अहोभाग्य मानतो की आपण इथे आलात आणि इतके मोठ्या समाजामध्ये तो आपण आपले भक्तगण तर करोडोमध्ये आहे आणि आम्ही दोन तीन चीजवर लक्ष घातलं आहे. एक तर पिण्याचं पाणी चांगलं मिळायला पाहिजे, शेतीमध्ये पाणी टिकायला पाहिजे. आणि माऊली, एक शिरपूर शहर असं आहे की जिथे बहात्तर हजार वस्ती आहे आणि बेचाळीस हजार टॉप क्लास इन्स्टिट्यूशन मध्ये आपले मुलं शिकतायत. आदिवासी भागामध्ये मी बोराडीला मी आता बत्तीस करोड रुपये खर्च करून आदिवासी आणि तिथले राहणारे मुलांना सात हजार मुलांना तिथे शिकवणार आहे. आणि आता पलासवेरमध्ये जागा घेतली आहे, सांगवीमध्ये घ्यायची आहे. आणि आदिवासी जो वंचित समाज आहे त्याला शिक्षणामध्ये आणि पाणीमध्ये त्यांचं जीवन बदलायचं मी मन मनापासून मी काम करतो आहे. आणि माऊली, मला त्याच्या तुम्हाला आशीर्वाद पाहिजे, इतकंच सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.